भारताच्या दक्षिण टोकावर आणि तमिळनाडूच्या समुद्रकिनाऱ्यावर एक असा रहस्यमय सेतू आहे, जो आजही जगाला प्रश्न विचारायला भाग पाडतो. हा सेतू, ज्याला आपण रामसेतू म्हणतो, खरंच भगवान श्रीरामांनी वानरसेनेसह बनवला होता का, की हे फक्त निसर्गाने घडवलेलं एक चमत्कारी रूप आहे? आज आपण या सेतूचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करूया. रामसेतू किंवा ज्याला इंग्रजीत ॲडम्स ब्रिज म्हटलं जातं, तो भारतातील रामेश्वरमपासून थेट श्रीलंकेच्या मनार बेटांपर्यंत पसरलेला एक दगडाचा वाळूचा 48 किलोमीटरचा पट्टा आहे. हा सेतू इतका मोठा आहे की तो उपग्रहातून सुद्धा सहज दिसतो. पुराणानुसार हा सेतू रामायण काळात बांधला गेला आहे. रामायणामध्ये लिहिलं आहे की जेव्हा रावणाने सीतेचं अपहरण केलं, तेव्हा प्रभू राम लंकेकडे सैन्य घेऊन जाण्याचा विचार करतात, पण समोर खोल समुद्र असतो. त्यावेळी वानर प्रमुख नल आणि नील यांना वरदान असतं. त्यांनी समुद्रात कोणताही दगड टाकला तरी तो तरंगतो. वानरसेना दिवसरात्र मेहनत घेऊन दगड, वृक्ष एकत्र आणते. रामाचं नाव लिहून समुद्रात दगड टाकतात आणि एक अद्भुत सेतू उभा राहतो, ज्याच्या सहाय्याने संपूर्ण वानरसेना लंकेत पोहोचते. इतिहासातही या सेतूचा उल्लेख आढळतो. इसवी सनाच्या हजारो वर्षांपूर्वी हा भाग ओलांडण्याचा मार्ग होता. मुस्लिम आख्यायिकांमध्ये याला ॲडम्स ब्रिज असं नाव देण्यात आलं आहे. बऱ्याच शतकांपूर्वी व्यापाऱ्यांनी वाळवंट रस्ता म्हणून याचा वापर केला. 2002मध्ये नासाने काढलेल्या उपग्रह छायाचित्रांमध्ये हा सेतू स्पष्टपणे दिसला. या सेतूच्या वाळू आणि दगडांच्या थरांचे वय तपासताना काही संशोधकांना असं आढळलं की तळाचा वाळूचा बेस सुमारे 4 ते 5 हजार वर्षे जुना आहे. त्यावर ठेवलेले दगड काही ठिकाणी मानवी हस्तक्षेपाचे पुरावे दर्शवतात. भारतीय भूगर्भशास्त्र संस्थेचं संशोधन देखील सांगतं की काही भागांवर मानवी बांधकाम असू शकतं. पण या सेतूचं खरं स्वरूप अजूनही गूढच आहे. काही शास्त्रज्ञ म्हणतात हा सेतू पूर्णपणे नैसर्गिक आहे, वाळू, प्रवाळ आणि समुद्रातील प्रवाहामुळे तयार झाला आहे. तर श्रद्धावानांचा ठाम विश्वास आहे, हे प्रभू श्रीरामाच्या कृपेने निर्माण झालेलं दिव्य रामसेतू केवळ एक भूगोल नाही, हा भारतीय संस्कृतीचा आधाराचा स्तंभ आहे. तो आपल्याला इतिहासाची आणि अध्यात्माची जोड दाखवतो. जिथे विज्ञान थांबतं तिथे श्रद्धा सुरू होते. रामसेतू मानवनिर्मित की दैवी? आजही या प्रश्नाचं उत्तर कोणालाच ठामपणे देता आलं नाही. पण लाखो हिंदूंसाठी हा प्रश्न नाही तर श्रद्धेचा, प्रेमाचा आणि विश्वासाचं प्रतीक आहे. एक रामाचा सेतू. कधी काळी वानरांनी जे स्वप्न साकारलं त्याचा आजही आपल्या संस्कृतीवर खोल ठसा उमटला आहे.